नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे, तो म्हणजे मित्रांनो तळपायाला खाज येणं. लक्षात घ्या, अनेक लोक विचारत असतात आमच्या तळपायाला खाज आली, कधी डाव्या तळपायाला येते, कधी उजव्या तळपायाला येते. मित्रांनो हे कुठले संकेत आहेत पायाला खाज येणं, तळपायाला खाज येणं? लक्षात घ्या मित्रांनो, यावरती आपण चर्चा करावं तर तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो की हे नैसर्गिक संकेत असतात, लगेच वैश्विक एनर्जी संबंधित संकेत असतात. कुठली तरी एखादी घटना घडायला लागली ना त्यावेळेस असे संकेत येतात. तुम्हाला माहिती पाय म्हणजे मित्र तुला आपलं एक भिरकं असतं मित्रांनो, पाय म्हणजे प्रवास असतो मित्रांनो. ज्या अर्थी तुमचे तळपायाला खाज यायला लागली याचा अर्थ तुमच्या हातून प्रवास होणार आहे, तुम्ही कुठंतरी प्रवासाला जाणार आहे आणि तो प्रवास कसा होणार आहे हे सुद्धा तुम्हाला कळत असतं मित्रांनो. मागच्या एक अनेक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे का स्त्रियांच्या उजव्या बाजूच्या जेवढ्या घटना घडतात तेवढ्या सगळ्या शुभ आणि चांगल्या असतात आणि डाव्या बाजूच्या जेवढ्या पुरुषांच्या असतात त्या सगळ्या अशुभ असतात. पण त्याच उलट महिलांचं असतं, म्हणजे dava talpay आणि ujwa talpay. मित्रांनो जर एखाद्या पुरुषाचा जर उजवा तळपायाला खाज येत असेल, सकाळी उठल्या उठल्या त्याला खाज येत असेल, मित्रांनो त्याचा प्रवास एक तर सुखाचा होणार आहे, सुखकर होणार आहे, व्यवस्थित छान होणार आहे, ज्या कामासाठी तो जाणार आहे मित्रांनो ते काम सुद्धा होणार आहे असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, जर का पुरुषाचा एका डाव्या तळपायाला जर खाज येत असेल मित्रांनो तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो की त्याचा प्रवास होणार आहे, पण त्या प्रवासात त्याला त्रास होणार आहे, प्रवास अडचणीचा होणार आहे, कटकटीचा होणार आहे, प्रवासामध्ये असा त्रास झाल्याची होणार असल्याचे ते संकेत आहे मित्रांनो. लक्षात तुम्ही म्हणाले काय सांगतात मित्रांनो, हे नैसर्गिक संकेत आहे. तुम्ही कधीतरी बघा, हा सिक्स्थ सेन्स फार मोठी देणगी मित्रांनो आपल्याला लाभलेली आहे. तुम्हाला जर कधी असं घडलंय, तसं महिलांच्या बाबतीत उलट आहे, लक्षात घ्या. जर महिलांच्या बाबतीत जर मित्रांनो डाव्या तळपायाला जर खाज येत असेल मित्रांनो तर त्यांचा प्रवास सुखाचा आणि छान होणार आहे, ते अतिशय शुभ संकेत आहे. परंतु महिलांच्या बाबतीत उजव्या तळपायाला जर खाज आली असेल तर असं समजायचं मित्रांनो का यांचा प्रवास थोडा अवघड होणार आहे, कठीण होणार आहे किंवा प्रवासामध्ये अनेक गैरसुविधा असुविधा होणार आहे असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. तुम्हाला मी याच्या बाबतीत सांगतो मित्रांनो, मी याचा स्वतः अनुभव पण घेतलेला आहे मित्रांनो. अनेक वेळा मी माझे अनेक कार्यक्रम कॅन्सल केलेले आहे, लक्षात घ्या. जर सकाळी रात्री जेव्हा माणूस काय करतो बघा, एखाद्या समजा दुसऱ्या दिवशी एखादं काम असेल तर माणूस अगोदर दिवसभर विचार करत असतो, रात्री झोपताना विचार करतो का मला अमुक अमुक ठिकाणी जायचंय किंवा मला अमुक अमुक माझ्या संस्थेचं असेल किंवा माझ्या कंपनीचं असेल किंवा माझं जे काही काम असेल ते मला करायचं. तेव्हा मला झोपी जाताना माणूस त्याचा विचार करून झोपी जातो मित्रांनो. आणि जेव्हा सकाळी उठतो ना मित्रांनो, लक्षात घ्या का तो कशाने प्रवास करणार, काय काय ते सगळं त्याच्या डोक्यात असतं. हे माइंड आहे मित्रांनो, हे थॉट्सची फार मोठी प्रोसेस आहे आणि तुम्हाला सांगतो ही नैसर्गिक शक्ती आहे, लक्षात घ्या. मग ते होतं काय मित्रांनो, लक्षात घ्या का त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की सकाळी सकाळी अचानक जर तुमचा प्रवास सुखाचा आणि सगळे कामं व्यवस्थित होणार असेल तर मित्रांनो तुमच्या उजव्या तळपायाला खाज येते आणि जर का डाव्या तळपायाला, मित्रांनो अनेकदा मी माझा प्रवास कमी बंद केलेला आहे, कॅन्सल करून टाकलेला आहे, कार्यक्रमाला जायचं मी बंद केलेलं आहे. जेव्हा सकाळी उठल्यानंतर माझ्या तळपायाला खाज आली आणि मी तो प्रवास येणं बंद करून टाकलेला आहे मित्रांनो. आणि मग मला नंतर कळालेलं आहे का नाही बरं झालं आपण गेलो नाही, कारण एक तर तो कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे किंवा तो कार्यक्रम व्यवस्थित झालेला नाहीये किंवा त्या कार्यक्रमामध्ये प्रॉब्लेम झाले किंवा प्रवासात अडचण किंवा गाडीचे ऐन वेळेत कॅन्सल झाली किंवा गाडी पंक्चर झाली, अशा अनेक गोष्टी आपल्याला मित्रांनो नंतर ऐकायला मिळतात. मित्रांनो, हे संकेत आहेत, हे सिग्नल आहे, सिक्स्थ सेन्सच्या भाषेमध्ये आहे, नैसर्गिक संकेत आहे. मित्रांनो, काही गोष्टी याच्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. काही वेळा शारीरिक ज्या अस्वास्थ्य असेल किंवा तुम्हाला मी सांगितलं वात कफ पित्त असली आपली वृत्ती असते मित्रांनो, कधी सांध्यांचा वगैरे याचा काही प्रॉब्लेम असेल किंवा शारीरिक काही प्रॉब्लेम असेल तेव्हा सुद्धा आपल्याला तळपायाला खाज या अनेक इतर गोष्टी सुद्धा येऊ शकते. परंतु मित्रांनो, हे जे संकेत आहे लक्षात घ्या, हे शुभ शकून शुभ संकेत आहे मित्रांनो, हे आपल्याला अशा प्रकारच्या आपल्याला मिळत असतात. आपण त्याचा आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टींसाठी नक्की फायदा करून घेतला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.